श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये साताऱ्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ काजल लहांगे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, बघा, श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्या आयुष्यात येतात, जेव्हा आपण मनापासून त्यांच्यावरती श्रद्धा ठेवतो, विश्वासाने निष्ठेने आपण त्यांचे नामस्मरण करतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या आयुष्यात असणारे भोग कसे संपवतात आणि आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी साताऱ्यात राहते आणि माझे नाव काजल असे आहे. तुमच्या इतकी खूप मोठी स्वामी भक्त मी अजिबात नाही, मात्र स्वामींनी जन्मोजन्मीची पुण्याई असावी अशीच मला प्रचिती दिली. खरं तर मी जातीने कोळी, त्यामुळे लहानपणापासूनच माझ्या घरात मच्छीमारीचा व्यवसाय. अगदी शाकाहारी अन्न आमच्या घरात कधी बनलंच नाही. दिवस रात्र आमच्या घरामध्ये मांसाहार बनायचं आणि त्यामुळे मला तीच सवय. मात्र लग्नानंतर माझे सासरचे जे लोक आहेत ते जैन धर्मातले, कारण माझा प्रेमविवाह आणि त्यामुळे सगळ्यांचा विरोध असताना मी हे लग्न केलं.
पण माझ्या सासरचे लोक हे मला मुलीप्रमाणे जपायचे, माझ्यावर खूप प्रेम करायचे. एक 5 वर्ष लग्नानंतर माझ्या माहेरची लोकं माझ्याशी बोलत नव्हती, मात्र 5 वर्षानंतर माझं सुख, माझा आनंद बघून सगळेच एक झाले. आता सगळं काही छान होतं, आनंदाचं होतं. 2005 हे साल सुरू होतं आणि त्याच वर्षी आमच्याच भागात स्वामींचं एक सुंदर मंदिर बांधलं गेलं. खरं तर स्वामी समर्थांचं मंदिर हे आमच्या गावातलं सर्वात सुंदर मंदिर. आमच्या गावात एक छोटंसं गणपतीचं मंदिर होतं, त्या व्यतिरिक्त कुठलंही मंदिर नव्हतं. पण आमच्याच गावात राहणारे नूतन काका आहेत, ज्यांना मरणातून स्वामींनी वाचवलं होतं आणि मग त्यामुळे त्यांनी नवस घेतला आणि स्वामींचं मंदिर बांधलं. मग बऱ्याच वेळा त्या मंदिरामध्ये गुरुवारी माझं जाणं व्हायचं आणि मग हळूहळू मी स्वामी सेवा करू लागले. छोटे छोटे अनुभव स्वामींनी दिले. मग आपणसुद्धा आपल्या घरात स्वामींचा एखादा फोटो आणावा असे मला वाटले. आणि त्याच वर्षी फिरण्यासाठी म्हणून माझ्या माहेरची सासरची लोकं पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर या भागात गेले होते. त्यामुळे अक्कलकोटला जाणं झालं, स्वामींचं दर्शन झालं आणि मग तिथूनच स्वामींचा एक सुरेख फोटो मी घरी घेऊन आले. हा स्वामींचा फोटो मी देवघरात ठेवला आणि मग नेहमीच मी स्वामींची पूजा करू लागले. खरं तर जातीने आम्ही जैन होतो, त्यामुळे माझ्या सासरचे देव हे अत्यंत वेगळे. मात्र माझ्या सासरच्या लोकांनी मला कधीही जबरदस्ती केली नाही की तू हीच सेवा कर किंवा हाच धर्म पाळ, याच देवांची उपासना कर. पूर्ण वातावरण फ्रीडम होतं, त्यामुळे माझ्यावर कुठलीही जबरदस्ती नव्हती. मी स्वामींची सेवा करत गेले, हळूहळू त्यात मी रमत गेले. पण एकच गोष्ट किंवा एकच दोष माझ्यात होता, ते म्हणजे मांसाहार. खरं तर मांसाहाराशिवाय माझा एकही दिवस जात नसे. बरेच लोक सांगायचे, मांसाहार करू नको, मांसाहार केलीस तर स्वामी तुला श्राप देतील, स्वामी तुला दोष लावतील, तुझी सेवा ही फुकट जाईल. मी स्वामींना रोज सांगायचे, स्वामी माझी सेवा स्वीकारा, माझं जे काही मांसाहार आहे ते सुद्धा तुम्ही सोडवा, माझं मन मांसाहारावरून कमी होऊ द्या, काहीतरी तुम्हीच चमत्कार करा, असे मी नेहमी मनोमन स्वामींना सांगायचे. आता स्वामींची खूप सेवा मला येत नव्हती, पारायण किंवा हे काही मला जमत नव्हतं, पण तारक मंत्र ऐकून ऐकून माझ्या पाठ झाला होता आणि नित्यनियमाने मी रोज 11 माळी स्वामींचा जप करत असायचे.
एक वेळ अशी आली की माझ्या पतीची नोकरी गेली, माझी सासू आजारी झाली आणि त्याच दरम्यान माझे सासरेसुद्धा वारले. मग मी स्वामींना म्हटलं, स्वामी माझ्यात काही कमी आहे का? माझं काही चुकतंय का? इतकी वाईट वेळ का आली आहे? आर्थिक परिस्थिती पूर्णपणे का ढासळली आहे? स्वामी घरात सुखच नाही. तुम्ही जर माझी सेवा स्वीकारत असाल, माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मला काहीतरी अनुभव द्या. जर मी मांसाहार करून सेवा करत असेल तर ते सुद्धा मला तुम्ही दाखवून द्या. असे मी जवळपास 8 दिवस स्वामींना म्हणत होते. आणि तुम्हाला सांगते, माझ्या मनात सतत हेच असायचे की स्वामी मला दोष देत असतील, स्वामी माझ्यावर रागावले असतील. ते 8 दिवस निघून गेले. मी तारक मंत्राचा संकल्प केला. नित्यनियमाने मी रोज सकाळी 51 वेळा तारक मंत्र म्हणायचे. एक दिवसाआड मी मांसाहार करायचे. 15 दिवस हा तारक मंत्राचा संकल्प माझा सुरूच होता. 15 दिवस पूर्ण झाले. स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही मला काहीच प्रचिती दिली नाही, माझी इच्छासुद्धा पूर्ण झाली नाही, म्हणजे नक्कीच तुम्ही माझ्यावर रागावले आहात. मी मांसाहार करून सेवा करते म्हणून तुम्ही मला दोष देत आहात, असे मी स्वामींना म्हटले. तो 15वा दिवस होता आणि तुम्हाला सांगते, 15व्या दिवशी संध्याकाळी आमच्या घराच्या शेजारी असणारं एक औदुंबराचं वृक्ष आहे. त्या औदुंबराजवळ खरं तर आमचं छोटंसं तुळशी वृंदावन आहे. मी तिथे तुळशीजवळ दिवा लावायला गेले आणि अचानक त्या तुळशीच्या रोपात औदुंबराचं एक सुंदर फूल खाली पडलं. मी बघतच राहिले. सुरुवातीला हे काय आहे कळेना. मग मी माझ्या सासूबाईंना, माझ्या मोठ्या जाऊबाईंना बोलावले. म्हटलं, हे कसलं फूल पडलंय? तेव्हा त्या म्हणाल्या, अगं हे औदुंबराचं फूल आहे, खूप नशीबवाल्या लोकांना ते मिळतं आणि खरंच आज हे फूल तुझ्या नशिबात आलं, खूप मोठं सौभाग्य. मग त्या औदुंबराचं फूल मी तिथून उचललं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर ठेवलं. आणि मग तेव्हा कळालं की आपण जो संकल्प केला, आपण जी सेवा केली ती स्वामींनी स्वीकारली. ते औदुंबराचं फूल मला मिळालं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुम्हाला सांगते, जो स्वामींचा फोटो माझ्या घरात होता त्या फोटोतून चक्क सुगंधी अत्तर बाहेर येऊ लागले. ताई म्हणतात, तुम्हाला खोटं वाटेल, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी सकाळी उठून स्वामींची आराधना करत होते त्या सेवेत मला कळालं की स्वामींच्या फोटोवरती काहीतरी पाण्यासारखं तरंगत आहे. सुरुवातीला हे पाणी असेल, कुणीतरी शिंपडलं असेल असेच वाटले. स्वामींचा फोटो मी उचलून जवळ घेतला आणि तो कापडाने स्वच्छ पुसला. पुन्हा हा फोटो मी तिथेच मूळ जागी ठेवून दिला. स्वामींची सेवा करू लागले आणि तेव्हा पुन्हा मला जाणवलं की स्वामींच्या फोटोतून काहीतरी सुगंधी अत्तर बाहेर येत आहे. तो वास संपूर्ण घरभर दरवळत होता आणि मग तेव्हा समजले की हे अत्तर आहे.
म्हणजे त्यावेळीसुद्धा मी मांसाहार केले होते आणि सेवा करत होते, तरीही स्वामींनी मला अनुभूती दिली. मग मला कळून चुकले की स्वामी आपली सेवा स्वीकारत आहेत आणि त्याचीच प्रचिती स्वामी आपल्याला देत आहेत. पुढे माझ्या पतीला चांगली नोकरी मिळाली. त्यानंतर मी सुद्धा कपड्यांचा व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायात स्वामींनी मला भरभरून यश दिलं. मी एकच सेवा करायची, तारक मंत्र आणि स्वामींचा जप. जेव्हा जेव्हा मी मोकळ्या वेळात बसायची, मी फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपायची आणि याच मंत्राने, याच जपाने माझे अख्खे आयुष्य बदलून टाकले. पुढे 5 वर्षानंतर अशी वेळ आली की मांसाहाराची मला घाण वाटू लागली. जी इच्छा रोज माझी असायची की स्वामी मांसाहारावरून माझी इच्छा उडवा, शेवटी ती इच्छासुद्धा स्वामींनी पूर्ण केली. आता मी मांसाहार करत नाही, मांसाहार अगदी बघतसुद्धा नाही. ते म्हणतात ना की जेव्हा योग येतो, जेव्हा नशिबात येतं, तेव्हा स्वामी आपोआपच ते सगळं काही करून टाकतात. अगदी तसंच झालं. जवळपास एक 12 वर्ष मी स्वामींचा जप करत होते, तारक मंत्र म्हणत होते आणि त्या जपाने माझे आयुष्य बदलले. आज माझे स्वतःचे 90 लाखांचे घर आहे. आज गाडी, बंगला, फ्लॅट, जमीन सगळं काही स्वामींनी मला दिलं. खरं तर स्वप्नातही नव्हतं ते सगळं मला स्वामींनी दिलं. ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. ताई म्हणतात तुम्हीसुद्धा मांसाहार करून सेवा करत असाल तर घाबरू नका, कारण ते मांसाहार सोडवण्याचं सामर्थ्य आपल्या स्वामींमध्ये आहे. फक्त स्वामींना मनापासून प्रार्थना करा, आवाज द्या, स्वामी नक्की येतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.